एका अभिनेत्रीचं विवाहित सहकलाकारासोबत प्रेम, आई वडिलांचा विरोध झुगारून लग्न, घर मोडणारी म्हणून होणारी टीका ही एखाद्या चित्रपटाची किंवा मालिकेची कथा वाटते ना? मात्र ही खऱ्या आयुष्यात घडलेली कथा आहे एका अभिनेत्रीची आणि त्या अभिनेत्रीचं नाव आहे smita patil. smita patil ही अभिनेत्री आजच्या पिढीसाठी दंतकथा आहे. एकापेक्षा एक सरस भूमिका साकारत स्मिता यांनी लोकांच्या मनावर राज्य केलं. अनेक राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेल्या या अभिनेत्रीचं वैयक्तिक आयुष्य मात्र तितकंच वादग्रस्त ठरलं आणि त्याच कारण ठरली ती तिची लव्ह स्टोरी. होय, smita patil या अभिनेते raj babbar यांच्या प्रेमात पडल्या होत्या. त्यावेळी राज हे दोन मुलांचे बाप होते. नक्की हे प्रेमात कसे पडले? या प्रेमावर राज यांच्या पत्नीचं आणि smita patil यांच्या कुटुंबियांची काय प्रतिक्रिया होती, जाणून घेऊयात आजच्या या लव्ह स्टोरीमधून. ते वर्ष होतं 1982 सालचं. चक्र, बाजार, अर्थ यांसारख्या एकापेक्षा एक सरस चित्रपटांमधून भारतीय फिल्म इंडस्ट्रीमध्ये smita patil यांनी स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं होतं. या काळात स्मिता उडीसामध्ये भीगी पलके या चित्रपटाचं चित्रीकरण करत होत्या. या चित्रपटात त्यांच्या अपोजिट होते raj babbar. चित्रपटाच्या सेटवर त्यांची चांगली मैत्री झाली होती. raj babbar यांनी एका मुलाखतीदरम्यान त्यांची स्मिता पाटीलसोबत कशी ओळख झाली हे सांगितलं होतं. स्मिता अनपेक्षितपणे माझ्या आयुष्यात आली. शूटिंगच्या वेळी माझी आणि स्मिताची पहिली भेट झाली तेव्हा पहिल्या भेटीत मला जाणवलं की तिच्या व्यक्तिरेखेत खूप खोली आहे. ती साधारणपणे खूप मैत्रीपूर्ण होती आणि वेळोवेळी माझा सल्ला घ्यायची. हळूहळू आमच्यात जिव्हाळ्याचे बंध निर्माण झाले. पहिल्या भेटीच्या सुरुवातीला आम्ही थोडी मजा मस्ती आणि विनोद केले, पण नंतर आमच्यात वादही झाले. ती रागात मला खूप काही बोलली, मात्र त्या गोष्टीचा राग येण्याऐवजी मला तिचे शब्द खूप भावले. मी तिच्या या रागावर त्या क्षणी फिदा झालो होतो. हळूहळू राज आणि स्मिता यांच्यामध्ये मैत्री झाली. smita patil यांना देखील raj babbar आवडू लागले होते. हळूहळू या दोघांना आपण एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाल्याची जाणीव झाली. राज व स्मिता सेटवर तासन तास एकत्र वेळ घालवायचे. सेट बाहेरही त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या. हळूहळू दोघांमध्ये प्रेम बहरू लागलं. या सगळ्यामध्ये प्रेम जगासमोर किती काळ लपून राहणार होतं? या दोघांच्या अफेअरच्या बातम्या मीडियामध्ये वाऱ्यासारख्या पसरल्या. मीडिया, फिल्मी मॅगझिनमध्ये दोघांच्याही अफेअरच्या चर्चा सुरू झाल्या. अखेर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण त्यांच्यासाठी लग्न करणं सोपं नव्हतं, कारण raj babbar यांचं पहिलंच लग्न झालं होतं. राज यांच्या पत्नी नादिरा देखील एक अभिनेत्री होत्या. दिल्लीमध्ये NSDमध्ये शिकत असताना प्रेमात पडून दोघांनीही 1972 साली लग्न केलं होतं. दरम्यान राज आणि स्मिता यांच्या अफेअरच्या चर्चा नादिरा यांच्यापर्यंतही पोहोचल्या. सुरुवातीला त्यांचा यावर विश्वास बसला नाही, मात्र सततच्या चर्चा ऐकून अखेर नादिरा यांनी राज यांना थेट विचारण्याचा निर्णय घेतला. राज यांनी देखील काहीही न लपवता पत्नीसमोर आपल्या विवाहबाह्य प्रेमाची कबुली दिली. मी स्मितावर प्रेम करतो आणि लग्न करू इच्छितो, असं त्यांनी थेट नादिरा यांना सांगून टाकलं.
नादिरा यांच्यासाठी हा मात्र फार मोठा धक्का होता. 2013 साली दिलेल्या एका मुलाखतीत नादिरा म्हणाल्या होत्या, जेव्हा मी राज यांच्या तोंडूनच त्यांची प्रेम कहाणी ऐकली तेव्हा मी हैराण झाले होते. पण नंतर मी स्वतःला सांभाळलं, कारण माझी 2 मुलं होती. जर आई स्वतःला सांभाळू शकली नाही तर मुलांचं काय होईल या विचारानं मी स्वतःला खंबीर बनवलं. मी स्वतःला पुन्हा एकदा नाटक अभिनय या कामात व्यग्र केलं. थिएटर आणि माझ्या मुलांनी मला स्वतःची काळजी घेण्यास मदत केली. मी माझ्या मुलांची काळजी घेतली. तर एका मुलाखतीत raj babbar यांनी स्मिता आणि नादिरासोबतच्या संबंधांबद्दल बोलताना सांगितलं की, स्मितासोबतच्या माझ्या नात्यामुळं माझ्यात आणि नादिरामध्ये कधीही कोणतीही अडचण आली नाही. हे सर्व स्वतःहून घडलं. नादिरा खूप मॅच्युअर्ड होती आणि ती माझ्या भावना समजू शकत होती. शिवाय माझी मोठी मुलगी जुही नेहमीच स्मितासोबत राहणं पसंत करायची. स्मितासोबत प्रेमात असूनही raj babbar यांनी नादिराला मात्र एकटं सोडलं नव्हतं. नादिरा या प्रकरणाला सामंजस्यपणे सामोऱ्या गेल्या. मौन बाळगत त्यांच्या मार्गातूनच वेगळ्या झाल्या. नादिराने जरी या नात्याला विरोध दर्शवला नसला तरी स्मिता यांच्या घरातून या नात्याला मात्र प्रचंड विरोध झाला. राज विवाहित व 2 मुलांचे बाप असल्यानं स्मिता यांच्या कुटुंबियांचा या लग्नाला कडाडून विरोध होता. जी मुलगी इतर महिलांच्या हक्कासाठी लढते ती दुसऱ्याचं घर कसं फोडू शकते असं स्मिता यांच्या आईचं मत होतं. त्यांच्या आईनं त्यांना अनेकदा समजावलं, मात्र स्मिता कोणाचंही ऐकण्याच्या पलीकडे गेल्या होत्या. या दरम्यान smita patil आणि raj babbar यांनी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. 80च्या दशकात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणं ही गोष्टच मुळात खूप कठीण होती. काही काळ लिव्ह इनमध्ये राहिल्यानंतर अखेर राज आणि स्मिता यांनी लग्न केलं. विशेष म्हणजे राज यांनी लग्नाआधी नादिरासोबत घटस्फोट घेतला नव्हता. smita patil आणि raj babbar यांच्या लग्नाचे सुरुवातीचे काही दिवस आनंदी नव्हते. लग्नानंतर मीडिया आणि लोकांनी स्मिता व राज यांच्या नात्याला गैर ठरवलं, प्रचंड टीका केली. नादिराचा संसार उद्ध्वस्त केला, घर मोडणारी असे आरोप स्मिता यांच्यावर होऊ लागले. लग्नानंतरही सततच्या टीकेनं स्मिता मात्र आतून पूर्णपणे खचून गेली होती. तिच्या संवेदनशील मनावर झालेले घाव परत कधीच भरून निघणारे नव्हते. सेटवर नेहमी आनंदी उत्साही राहणारी स्मिता लग्नानंतर अचानक शांत झाली होती. अनेकदा raj babbar यांच्याशी असलेलं लग्न मोडून बाहेर पडण्याचा विचारही स्मिता यांच्या मनात येऊन गेला. अनेक संघर्ष, विरोध पत्करून जरी हे प्रेमी युगुल एक झालं असलं तरीही नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. स्मिता आणि राज यांचा संसार सुरू झाला होता. लग्नाच्या काहीच महिन्यांनंतर त्यांच्या आयुष्यात एका गोंडस बाळाचा प्रवेश झाला. 28 नोव्हेंबर 1986ला त्यांचा मुलगा प्रतीक बब्बरचा जन्म झाला. पण मुलाच्या जन्मानंतर अवघ्या 15 दिवसातच 13 डिसेंबर 1986 रोजी smita patil यांनी जगाचा निरोप घेतला. प्रेग्नन्सी दरम्यान झालेल्या काही कॉम्प्लिकेशन्समुळे स्मिता यांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी त्या केवळ 31 वर्षांच्या होत्या. एका अनोख्या प्रेमकथेचा हा दुःखद शेवट झाला होता.
स्मिता यांचे मेकअप आर्टिस्ट दीपक सावंत यांनी सांगितलं की स्मितानं अखेरची इच्छा माझ्यासमोर बोलून दाखवली होती. माझ्या अंत्ययात्रेला मला वधूप्रमाणे सजवा असं स्मिता म्हणाली होती. म्हणून स्मिताला तिच्या मृत्यूनंतर वधूप्रमाणे सजवल्याचं सांगितलं जातं. स्मिता यांच्या निधनामुळे raj babbar यांना मात्र चांगलाच धक्का बसला होता. raj babbar यांनी एका मुलाखतीत सांगितलं, स्मिता मला कायमची सोडून गेली. तिच्या मृत्यूनं मला धक्का बसला, पण माझ्या दुःखाचा माझ्या कामावर व इतरांवर परिणाम होऊ नये म्हणून मी स्वतःला कामात व्यस्त ठेवण्याचा निर्णय घेतला. पण जखमा बऱ्या व्हायला वेळ लागला. स्मिताच्या जाण्यानंतर नादिरा राज यांना पुन्हा एकदा स्वीकारणार नाही असं लोकांना वाटलं, पण घडलं उलटंच. नादिरा पुन्हा राज यांच्यासोबत गेल्या आणि ज्याचं सर्वांनाच मोठं आश्चर्य वाटलं होतं. राजसोबत परत जाण्याचं कारणही नादिरा यांनी एका मुलाखतीत सांगितलं. नादिरा म्हणाल्या, स्मिताचं जाणं हा फार दुःखाचा प्रसंग होता. प्रतीक, राज, स्मिताचे कुटुंबीय आणि काहीसा माझ्यासाठी सुद्धा हा दुःखाचाच प्रसंग होता. ती तक्रार करण्याची वेळ नव्हती. माझ्या मनात कोणाबद्दलही वाईट भावना नव्हती. मी सर्वांना माफ केलं होतं. मी पुन्हा राजसोबत गेले म्हणून माझी खिल्लीसुद्धा उडवली गेली. तर अशी होती smita patil आणि raj babbar यांची प्रेम कहाणी. तेव्हा ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.